विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील विधानसभेतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे गटनेते म्हणून श्री jitendra awhad यांना गटनेते म्हणून निवडण्यात आलं. त्याचबरोबर राष्ट्रवादी विधानसभेतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणून रोहित आर आर पाटील यांची निवड करण्यात आली आणि त्यांना जोडून प्रतोद म्हणून माननीय उत्तम जानकर साहेब यांची निवड करण्यात आली. विधिमंडळातील विधानसभेचे विधान परिषदेचे आमचे सदस्य आज उपस्थित न झाल्यामुळे विधिमंडळ पक्षाचे नेत्याबाबतीत पुढच्या काळात बैठक होईल, पुढे अधिवेशन चालू असताना त्यावेळी त्याचा निर्णय होईल. आज सर्व दहापैकी नऊ सदस्य आमचे उपस्थित होते. दहावे संदीप क्षीरसागर यांच्या मतदारसंघात त्यांचा सत्काराचा कार्यक्रम असल्यामुळं त्यांना उपस्थित अनुपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आलेली होती, तरी ते उद्या येऊन या प्रस्तावाला पाठिंबा देतील. आज विधिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न धडाडीने मांडेल. आमची संख्या कमी जरी असली तरी महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न मांडण्याचा काम प्रभावीपणाने आमचा पक्ष करेल. jitendra awhad यांच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे विधानसभेचे सदस्य विधानसभेत चांगली कामगिरी बजावतील.